नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा निर्मल इंटरनॅशनल स्कूलमध्ये जागतिक महिला दिन अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात आला. हा विशेष कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे अध्यक्ष सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वतीच्या प्रतिमेस मालार्पण करण्यात आलं. कार्यक्रमात उपस्थित महिलांचे सन्मानार्थ सौ अश्विनी झोडगेकर, सौ रीना सोमवंशी आणि सौ कल्याणी जोशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी महिलांच्या संघर्ष, शक्ती आणि आत्मनिर्भरतेबद्दल विचार मांडला. या कार्यक्रमात महिला शिक्षकांनी एक नृ- नृत्य विस्कार सादर करून स्त्री शक्तीच्या शिक्षणाचे आणि समाजातील महिलांच्या योगदानाचे महत्त्व दर्शवलं. त्यांनी उपस्थितांना प्रेरणा करण्यात संदेश दिला, ज्याने सर्वांना विचार करण्यास भाग पडले. शाळेचे अध्यक्ष सौ वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून सांगितलं की आजचा दिवस संपूर्ण जगभरात महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या संघर्षाची जाणीव करून देण्यासाठी समर्पित आहे. त्यांना महिला दिन फक्त एक दिवस साजरा न करता महिलांचा सन्मान आणि समानता हा गोष्टीवर दररोज लक्ष द्यावे लागेल असे आवाहन केले. महिलाच म्हणजे केवळ कुटुंब व्यवस्थापन करणारी व्यक्ती नाही, तर त्या विविध क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत असे त्यांनी स्पष्ट केले. या या प्रसंगी शाळेचे जनसंपर्क अधिकारी आय बी सिंग, प्राचार्य श्री गणेश राजपूत, उपप्राचार्य श्री प्रदीप सोनवणे, प्रशासकीय अधिकारी श्री संतोष पाटील यांनी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ जयश्री भोसले यांनी केले, तर सूत्रसंचालन सौ भाग्यश्री बोरकर यांनी केले. आभार प्रदर्शन सौ अपे अपेक्षा रंधावणे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अधिक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाने महिलांच्या सन्मानाची, शक्तीची आणि त्यांच्या योगदानाची जाणीव करून दिली, ज्यामुळे संपूर्ण शाळेला प्रेरणा मिळेल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.